नमस्कार. काल नरेंद्र मोदी यांनी जाहीर सभेमध्ये असं एक आव्हानात्मक विधान केलं आणि ते म्हणाले की इतके दिवस विरोधक आणि राहुल गांधी जे अदानी आणि अंबानी यांच्याबद्दल जोरजोरात बोलत होते ते आता बंद का झालेत? आणि त्याची कारण मीमांसा करताना त्यांनी चक्क असं सांगितलं की बहुधा अदानी आणि अंबानी यांच्याकडून भरपूर पैसे, अगदी टेम्पोभर पैसे यांना मिळालेले असावेत, म्हणजे विशेषतः राहुल गांधींना मिळालेले असावेत आणि त्याच्यामुळे त्यांनी आता चुप्पी धरलेली आहे. आता माझं असं म्हणणं आहे की नरेंद्र मोदी यांनी केलेलं हे विधान एकतर बरोबर असेल किंवा चूक असेल असं पण वादासाठी धरू. आता जर समजा नरेंद्र मोदी यांचं हे कालचं आव्हानात्मक विधान अदानी आणि अंबानी यांनी प्रचंड पैसे दिल्याचं जर खरं असेल तर याचा अर्थ असा होतो की अदानी आणि अंबानी अशा प्रकारचे व्यवहार करतात आणि अशा प्रकारचे व्यवहार ते कशासाठी करत असतील? काहीतरी लाभ मिळतोय म्हणूनच करत असतील, की जसा राहुल गांधींना गप्प बसवणं हा त्यांचा लाभ, कथित लाभ आहे असं आपण धरू. मग जर इतके दिवस नरेंद्र मोदी हे गप्प होते तर याचा अर्थ नरेंद्र मोदी यांना अदानींना मिळालेला जो लाभ आहे सरकारकडून प्रचंड मोठ्या खाजगीकरणाची कंत्राट इत्यादी यांच्यामधून लाखो कोटी रुपयाचा, त्याच्या काही टक्के तरी लाभ त्यांना नक्कीच मिळालेला असणार किंवा मिळत असणार. म्हणजे याचा अर्थ राहुल गांधी आणि विरोधक इतके दिवस जे काही बोलत होते ते सत्यच होतं, हे नरेंद्र मोदी यांनी मान्य केलेलं आहे. आता समजा असं आपण म्हटलं की नरेंद्र मोदी जे आत्ता बोलतायत ते खरं म्हणजे खोटं आहे. मग आता प्रश्न असा तयार होतो की जर अदानी अंबानी हे तथाकथितरित्या प्रामाणिक असतील आणि तरी नरेंद्र मोदी त्यांच्याबद्दल असं बोलत असतील पंतप्रधान म्हणून, तर एकतर ते अत्यंत बेजबाबदार आहेत, खोटारडे आहेत आणि इतकंच नव्हे तर देशातल्या अतिशय थोर अशा उद्योगपतींची ते बदनामी करतायत. याच्यातले एक काहीतरी स्वीकारावंच लागेल. माझ्या मते भाजपाचे जे अंधभक्त आहेत त्यांनी आता तरी डोळे उघडावेत आणि मतदारांनी तर उघडलेलेच आहेत. माझी खात्री आहे की नरेंद्र मोदी यांचा तोल हा जशा जशा निवडणुका पुढे सरकतायत तसा घसरत चाललेला आहे. त्यांना काय बोलतोय याचंही भान राहिलेलं नाही. ते अदानी आणि अंबानी याच्या त्यांच्या अगदी जवळच्या नेक्ससमधल्या मित्रांना याच्यामधून किती अडचणीत आणतायत याची त्यांना कल्पना नाहीये. लक्षात ठेवा, आपल्याला पुण्यामध्ये 13 मेला रवींद्र धंगेकर यांना मन निवडून द्यायचे, त्याचप्रमाणे अमोल कोल्हे आणि संजोग वाघेरे पाटील यांच्यासाठी सुद्धा प्रचंड मोठ्या संख्येने मतदान करायचं आहे. हे 13 मेला लक्षात ठेवा. 4 जूनचा दिवस हा आपलाच आहे. धन्यवाद, नमस्कार.